तर आपला जो आजचा घटक आहे तो म्हणजे रोमन न्यूमरल्स, म्हणजेच रोमन संख्याचिन्ह. तर रोमन संख्याचिन्ह काय आहेत किंवा रोमन संख्या कोणत्या पद्धतीने या ठिकाणी मांडणी केली जाते? तर जसं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आपण 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 असे एकूण 10 डिजिट यूज करतो आपण. आणि देवनागरी लिपीमध्ये पण हेच 10 आहेत, पण ते मराठी माध्यमातून आपण लिहितो, जसं की 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह किंवा संख्यारेषेमध्ये 1 ते 9 असे 10 डिजिट आहेत. त्याच पद्धतीने अगदी मराठी किंवा देवनागरी लिपीमध्ये पण 1 ते म्हणजे 0 पासून 9 पर्यंत असे एकूण 10 डिजिट या ठिकाणी यूज केले जातात. मग रोमन संख्येमध्ये कोणते कोणते चिन्ह आहेत? तर रोमन संख्येमध्ये आहे 1, हे आहे 1चं चिन्ह. त्यानंतर म्हणजे याला आपण आय म्हणतो. त्यानंतर व्ही हे 5 साठी वापरलं जातं. त्यानंतर एक्स हे 10 साठी वापरलं जातं. त्यानंतर एल 50 साठी, सी 100 साठी, डी 1000 साठी आणि डी 500 साठी आणि एम 1000 साठी. तर रोमन संख्येमध्ये हे 7 चिन्ह आहेत आणि या 7 चिन्हांचा वापर करूनच मग संख्या लेखन केलं जातं. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे आय आहे ते आपण 1 साठी वापरतो. व्ही हे जे लेटर आहे तर हे 5 साठी वापरलं जातं. एक्स 10 साठी वापरलं जातं. एल 50 साठी, सी 100 साठी, डी 500 आणि एम 1000. तर अशी फक्त 7 लेटर वापरून सर्व रोमन संख्या लिहिल्या जातात. म्हणजे कोणतीही रोमन संख्या असेल तर या संख्या चिन्हामध्येच आपल्याला ती दिसेल. तर ही रोमन संख्या चिन्ह कशी लिहिली जातात किंवा ह्याचे काही नियम्स आहेत का किंवा काही रूल्स आहेत का हे आपण समजून घेऊयात. तर सुरुवातीला आपण समजून घेऊयात की आयचा काय नियम आहे नेमकं. आय हे जे अक्षर वापरलं जातं तर याचा नियम काय आहे? तर जेव्हा आपण एक आय वापरलं जातो तेव्हा आपण त्याची किंमत लिहितो 1.
ठीक आहे. मग जर 2 आय असतील तर कसं या ठिकाणी होणार पहा, हा 1 आय आणि हा 1 आय. तर याचा अर्थ असा असणार की यामध्ये 1 अधिक 1 ची बेरीज होणार आणि पुढे 2 होणार. कारण आपल्या संख्येमध्ये जर पाहिलं आपण, म्हणजे आंतरराष्ट्रीयमध्ये जर तुम्ही 1 आणि 1 लिहिला तर याला आपण 11 म्हणतो, लक्षात घ्या. 1 आणि 1 2 होत नाही आपल्याकडे. ठीक आहे. पण रोमन संख्येमध्ये 1 अँड 1 जर लिहिलं तर ते 1 + 1 2 असं गृहीत धरतात. ठीक आहे. त्याच पद्धतीने इथं जर समजा आपण 3 वेळेस आय लिहिलं आपण असं, तर याचा अर्थ काय होतो, 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3. हे रोमन संख्येमध्ये. हेच जर आपण आपल्या पद्धतीमध्ये लिहिलं असतं तर किती झालं असतं, 1 1 1 111. ठीक आहे. त्यामुळं आपली लेखन पद्धती जी आहे आणि रोमन संख्यांची लेखन पद्धती यामध्ये बदल आहे आणि ते नियम आपल्याला समजून घ्यायचे. ठीक आहे. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की आय जर आपण लिहित असेल, आता यामध्ये आणखी असा एक नियम आहे की आपल्याला जर I I I किती वेळेस झाला आहे, 4 वेळेस, तर असं लिहिता येणार नाही, म्हणजे असे लिहिणे चुकीचे होईल थोडक्यात. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर आय हे आपण मॅक्झिमम 3 वेळेसच सलग लिहू शकतो, 4 वेळेस लिहिता येणार नाही. ठीक आहे. आणि हाच नियम एक्स साठी पण या ठिकाणी वापरला जातो. एक्स म्हणजे थोडक्यात कसं पहा, जर तुम्ही 1 एक्स लिहिला तर त्याची किंमत होते 10, 2 एक्स लिहिला तर त्याची किंमत होते 10 अधिक 10 20. म्हणजे यावरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की या ठिकाणी जरी ते सलग लिहिले असले तरी त्यांची बेरीज होते. आणि आपण ट्रिपल एक्स पण लिहू शकतो, 3 वेळेस एक्स. याचा अर्थ काय होतो, 10 + 10 + 10 is equal to 30. तर रोमन संख्या चिन्हामध्ये आय आणि एक्स हे दोनच चिन्ह आहेत जे सलग दोनदा किंवा सलग तीनदा लिहिता येतात. त्यानंतर इतर पण आहेत, त्याच्यामध्ये कोणते कोणते आहेत, सी पण लिहिता येतं आपल्याला दोनदा, पण तीनदा, येस, तीनदा पर्यंत सी पण लिहिता येतं. ठीक आहे. पण याचा मेन कन्सेप्ट काय आहे आपल्याला, की ते सलग लिहिले की त्यांची बेरीज केली जाते. ठीक आहे. तर हा कन्सेप्ट आपल्या लक्षात आला. त्यानंतर व्ही आणि व्ही असं लिहिलं जात नाही, लक्षात घ्या. रोमन संख्येमध्ये व्ही म्हणजे किती आहे, 5 आहे.
हे पण 5 आहे. म्हणजे एखाद्या मुलाला जर असं वाटलं की मग मला 10 लिहायचं तर मग मी व्ही व्ही असं लिहायचं का, असं नाही लिहायचं. तर 10 लिहायचं असेल तर डायरेक्ट एक्सच लिहायचं. ठीक आहे. म्हणजे जसं 1 एका पुढे 1 लिहिलं जातं, एक्स एका पुढे 1 लिहिलं जातं, तसं व्ही लिहिलं जात नाही. त्याचबरोबर यल अक्षर पण लिहिलं जात नाही डबल डबल. म्हणजे यल म्हणजे कसं पहा, यल यल म्हणजे 50 आहे. मग तुम्ही जर म्हणलात की मी दोनदा यल लिहितो, 50 अधिक 50 करा, असं चालणार नाही. कारण 50 अधिक 50 ला ऑलरेडी दिले ना आपल्याला एक अक्षर सी. म्हणजे हे नियम कुठं लागू आहेत आणि कुठं लागू नाहीत हे आपल्याला कळलं पाहिजे. ठीक आहे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, समजा 15 लिहायचं आहे, 15 लिहिताना मग तुम्ही 3 वेळेस व्ही लिहिचाल, असं नाही चालणार ना. ठीक आहे. तर ही संकल्पना समजून घ्या, यावरून तुम्हाला हे सर्व लक्षात येईल. तर आता यामध्ये आपण 1 ते 10 पर्यंतच्या संख्या लिहून पाहूयात नेमकं कशा लिहिल्या जातं. आणखी एक व्हीचा नियम पहा, सॉरी आयचा नियम आपल्याला समजून घ्यायचा आहे. जर व्हीच्या नंतर जर आय लिहिलं, व्हीच्या नंतर आय, तर या ठिकाणी 5 अधिक 1 म्हणजे 6, याचा अर्थ उजवीकडे लिहिलं तर ते मिळवलं जातं हे लक्षात ठेवा. आणि हेच आय जर डावीकडे असेल तर याचा अर्थ असा होतो की 5 मधून वजा 1 करायचं आहे म्हणजे 4. आता हे नियम वगैरे तुम्हाला खूप डीप म्हणजे माहिती झाली, तुम्हाला जनरल संख्या लिहिता आल्या, त्यांच्यावर क्रिया करता आल्या आणि सोडवता आलं तरी पुष्कळ आहे. आपल्याला परीक्षेत तेवढंच अपेक्षित आहे, परंतु थोडं डीप नॉलेज असावं तुम्हाला की कुठला नियम आहे किंवा कोण्या पद्धतीने हे लिखाण केलं जातं, यासाठी आपण हे सविस्तर पाहतोय. आता 1 ते 10 पर्यंत संख्या लेखन हे करण्यापूर्वी आपल्याला एक्सचा एक नियम पाहायचा आहे. समजा एक्सच्या पुढे आय लिहिलं किंवा दोनदा जर आय लिहिलं तर याचा अर्थ काय झाला, एक्स म्हणजे 10 आणि 2 आय म्हणजे काय, 1 अधिक 1 यांची बेरीज होईल 12. हेच आपण एक्सच्या मागं जर 1 आय लिहिलं तर याचा अर्थ असा होतो की 10 वजा 1 म्हणजे 9. आता इथं पण एक गंमत अशी आहे, एक्सच्या पुढे तुम्ही 1 आय लिहू शकता, 2 आय लिहू शकतात आणि 3 आय पण लिहू शकतात, परंतु एक्सच्या पाठीमागे एकच आय लिहिता येतं. म्हणजे हा पण नियम लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात आता जर पाहिलं आपण उदाहरणार्थ व्ही साठी एक पाहूया आपण, व्ही आय लिहू शकता तुम्ही, व्ही डबल I लिहू शकतात, व्ही ट्रिपल I पण लिहू शकतात.
म्हणजे हे होईल 6, हे होईल 7, हे होईल 8. त्यानंतर I V पण लिहिता येईल तुम्हाला, हे होईल 4, पण डबल I V असं लिहिता येत नाही. म्हणजे व्हीच्या पाठीमागं 2 आय होत नाहीत, व्हीच्या पाठीमागं 3 आय नसतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, व्हीच्या पुढे किती असू शकतात म्हणजे 3 पर्यंतच, किती म्हणजे 3. तर आता या ठिकाणी आपण संख्यालेखन पाहूयात. तर 1 कसं लिहितो आपण, 1 ॲज it is, 1 I लिहितो. 2 लिहिताना 1 आय आणि हे दुसरे 1 आय. जर आपण 3 लिहिलं तर 1 आय, 2 आय आणि 3 आय. 4 लिहिलं तर काय होणार आहे, व्हीच्या अगोदर 1 आय. 5 लिहिलं तर फक्त व्ही, 6 लिहिलं तर व्ही प्लस I, 7 लिहिलं तर व्ही प्लस 2 I, 8 लिहिलं तर व्ही प्लस ट्रिपल I, 9 लिहिलं तर I x, म्हणजे 10च्या आधी 1, आणि जर 10 लिहिलं तर एक्स. हा आपला नियम लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला समजा 11 लिहायचं आहे, 11 म्हणजे किती, एक्स अधिक आय. 12 लिहायचं असेल तर एक्स 2 I, 13 लिहायचं असेल तर एक्स 3 I, 14 लिहायचं असेल तर एक्स I V. म्हणजे 14 आणि 4चा जो सिम्बॉल या ठिकाणी लिहिलाय तो या ठिकाणी घेतलाय जशाला तसा. त्यानंतर 15 लिहायचं असेल तर एक्स व्ही, 16 लिहायचं असेल तर एक्स व्ही आय, 17 लिहायचं असेल तर एक्स व्ही डबल I, 18 लिहायचं असेल तर एक्स व्ही ट्रिपल I, 19 लिहायचं असेल तर एक्स आणि पुढे 9 लिहायचं आहे म्हणजेच I x. तर इथं आपल्या बऱ्याच चुका होऊ शकतात, 19 लिहिताना, 29 लिहिताना आणि 20 लिहिताना आपण एक्स एक्स असं लिहितो. ठीक आहे, म्हणून 19 लिहिताना म्हणजे या ठिकाणी चूक कशी होणार आहे आपली हे मी तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करतो. नेमकं आपलं इथं कसं काय चुकू शकतं, तर काही जणांना असं वाटतं की I x x म्हणजे 20च्या अगोदर 1 असं लिहित नाहीत, हे लक्षात ठेवा. आधी 10 लिहावं लागेल आणि मग 9 प्लस करावं लागेल म्हणजे 19 होईल. तर हे महत्त्वाचे काही पॉइंट आहेत, लक्षात ठेवा, समजून घ्या.